नमस्ते. हे बघा माझे चार नंतरचे रुटीन, म्हणजे मी चार नंतर काय काय कामं करते. तर त्याच्यामध्ये हे बघा, मी सुरुवातीला सगळ्यात पहिला जो सकाळी कापलेला चारा आहेत ना, तर मी त्या चाऱ्याची कुटी करत असते. कारण की मग सकाळी काही कुटी करत नाही, कारण की मग ताजी कुटी करून मी माझ्या गायींना टाकत असते. तर हे बघा, मग मी सर्व माझा जो चारा आहे, गिन्नी गवत, मका किंवा मग ह्या ऊसाच्या बांड्या आहेत, ह्या सगळ्यांची एकत्र अशी मी कुटी करत असते आणि मग नंतर मी माझ्या गायींना टाकत असते सायंकाळच्या चार वाजता. तर आता कुटी करून घेऊयात आपण आणि नंतर गायींसमोर पण टाकून देऊयात. आणि हे बघा, अशी बारीक जर कुटी करून गायींसमोर टाकली तर गायी व्यवस्थित चारा खात असतात आणि तुमची चाऱ्याची पण चाऱ्याची जी नुकसान आहे ते होत नाहीत. कारण की आपण असा अख्खा चारा जर गायींसमोर टाकलात ना, तर त्या काय करतात, जे पानं पानं आहे त्या खातात आणि त्या त्याच्या ज्या काडक्या आहेत त्या खात नाहीत. आपल्याला त्या त्यांच्यासमोरून भरून बाहेर टाकाव्या लागतात. तर अशी कुटी केल्यामुळं अगदी चाटून पुसून गाई तुमच्या चारा खात खातात. आणि आता मी इथे गायींना जी कुटी आहे ती कुटी टाकून घेत आहेत. आणि हे बघा, मी गायींना जितकी कुटी टाकायची आहेत ना तितकी एकाच वेळेस टाकून घेत असते आणि नंतर मग त्यांना खायला टाकायचं नाही, डायरेक्टली पाणी पाजून घेते आणि नंतर मग त्यांचे दूध काढत असते संध्याकाळच्या वेळेस सहा वाजता. आत्ता इथे त्यांना चांगले, माझ्याकडे तुम्ही हा टब बघितला असेल, टोप तो मोठा, ते एका गाईला दोन टप मी अशा प्रमाणामध्ये टाकत असते. म्हणजे एका गाईला कमीत कमी माझी एक गाय जी आहे ती साडेतीनशे चारशे किलोची आहे, तर एका गाईला मी दोन टब टाकत असते. म्हणजे साधारण पंचवीस ते तीस किलो जो चारा आहे तो एका टायमाला गाईसमोर टाकत असते. आणि नंतर मग त्यांना मी जे फीड तयार केलेलं आहे ते फीड पण त्यांना टाकत असते. तर हे बघा, इथे अशा व्यवस्थित त्या खात आहेत. आणि काय होतं, आपण गायींना असा एकखटी जास्त जर चारा टाकलात ना तर मग त्या अगदी पोट भरून चारा खात असतात आणि मग नंतर त्यांचं पोट पण भरतं आणि नंतर त्या व्यवस्थित बसतात खाली आणि नंतर पुन्हा उठून पाणी पितात. आणि हे बघा, इथे जो कोंबडा पण आहे तो कोंबडा पण इकडच्या साईडला तो चारा खाण्यासाठी आलेला आहे. कारण की माझ्या या कोंबड्या काय करतात, त्या कुटीमध्ये मका आहेत, मकाची कुटी होते ना, तर मकाचे बारीक बारीक जे दाणे आहेत ना, तर ते दाणे त्याचा कुटीमधनं वेचून खातात. म्हणजे कुटीमध्ये जात नाही आहेत, असं जर खाली जर पडलेले असेल ना तर मग ते वेचून खातात. कारण की मी शक्यतो माझ्या कुटीमध्ये जी गायींची कुटी असते त्याच्यामध्ये कोंबड्यांना जाऊ देत नाही, कारण की त्याच्यामध्ये जर गेल्या तर कोंबड्या घाण करतात आणि मग ते घाण केलेला चारा गाई खात नाही. त्याच्यामुळे मग मी तिथे कोंबड्यांना जाऊ देत बिलकुल नाही.
तर मग अशा पद्धतीनं म्हणजे माझ्या एक आहेत माझ्या गायींजवळ इकडे ज्या माझ्या गावरान कोंबड्या आहेत ना त्या इकडे येतच नाहीत. पण एखादा बायचान्स जर दरवाजा जर खुला जर ठेवला तर मग त्या आतमध्ये येतात, पण मग तशा इतर वेळेस त्या येतीच नाहीत, कारण की मी इकडे येऊच देत नाहीत, त्या बाहेरच फिरत असतात. कारण गोठ्यामध्ये मग त्यांच्यापासून गायींना काही त्रास नको याच्यामुळे मी त्यांना इकडे आणत नाहीत. तर हे बघा, मी आता लगेच त्याच्यामध्ये जे मिनरल मिक्सचर जे आहेत ते आता गायींपुढे चाऱ्यामध्ये टाकून देत आहेत, कारण की ते चाऱ्यामध्ये कालवलं जातं आणि गाई पण मग ते मिनरल मिक्सचर खातात. आणि मी हे मिनरल मिक्सचर सकाळ संध्याकाळ असे दोन टाईम टाकत असते, कारण की गायींसाठी हे मिनरल मिक्सचर जे आहे ते खूपच फायद्याचे आहे. म्हणजे त्यांचं जे ज्यांची बॉडी वेट वगैरे आहे ते छान राहतं आणि त्याचबरोबर त्यांचं जे गर्भधारणा आहे ती पण लवकर वेळेवर होते किंवा त्यांचा जो माज पण आहे तो पण लवकर वेळेवर येतो. तर अशा पद्धतीनं मी त्यांना म्हणजे कालवडीला देखील आणि ज्या मोठ्या गायी आहेत त्यांना देखील हे जे मिनरल मिक्सचर आहे ते रोज टाकत असते. आणि इकडे बघा, इथे मी हे जे माझ्या बकऱ्यांना सुद्धा मी मिनरल मिक्सचर टाकूनच देत असते कुटी. तर माझ्या बकऱ्या पण जी कुटी आहे ती अगदी व्यवस्थित अशा खात असतात. तर हे बघा, इथे बकऱ्यांना पण मी कुटी ठेवत आहेत.
हे बघा, मी आता इथे आली आहे मळ्यामध्ये. तुम्ही बघितलंच असेल की घरी पण आता म्हणजे माझे मिस्टर जे आहेत ना ते दोन वाजता ड्युटीवर जातात. त्याच्यानंतर मी साडेतीन वाजता कुटी केली, नंतर गायींना टाकली, वासरांना पण टाकली, ज्या कालवड्या आहेत छोट्या त्यांना पण टाकून दिली. आणि नंतर मी आता इथे आली आहे मळ्यामध्ये, आमच्या शेतामध्ये. हे बघा, हे आमचं शेत आहे इथे. काल पण आलेली होती, तुम्ही बघितलं असेल, पण आज पण आली आहेत, कारण की आज काल मकावर पाणी चालू होतं तिकडे त्या साईडला आणि आज इकडे गव्हावर पाणी चालू आहे. तर गव्हाला पाणी सकाळी माझे मिस्टर येऊन चालू करून गेले होते आणि मग नंतर मी पाणी चेंज करण्यासाठी आता आली आहेत. हे बघा, आणि आता परत घरी जाऊन परत गायींचे दूध वगैरे काढले की पुन्हा यायचं पाणी चेंज करण्यासाठी किंवा मोटर बंद करण्यासाठी, कारण की संध्याकाळच्या वेळेस आमच्या इकडे वाघ आहेत, वाघाची खूपच भीती आहे. तर त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस परत आम्ही मग पाणी चेंज करण्यासाठी इथे येत असतो. हे बघा, आमची मका, आमचा गहू, हरभरा किती छान झालेले आहेत ना, मस्तच आहेत. आणि आता माझे मिस्टर जे आहेत ना ते संध्याकाळी बारा वाजता ड्युटीवरनं येतील आणि मग उद्या जे पाणी भरायचं राहिलं आहे ते उद्या सकाळी आम्ही पुन्हा मोटर चालू करून मग भर भरणार आहोत. आणि इथून मागेत ना म्हणजे माझे जे सासरे आहेत तेच यायचे, ते पाणी भरायचे, पण मग आता तेच म्हणजे त्यांचं खूपच एक नव्वद वय असेल, तर मग आता चार पाच वर्षापासनं मीच येते गाडीवर, मीच भरती येत, त्यांना येऊ देत नाहीत, कारण की ते पण आता खूपच म्हातारे झाले आहेत, त्यांना पण एक आराम पाहिजे, त्याच्यामुळं मग आता मीच येते येत. तर आपली मका बघा किती छान अशी मस्त झाली आहेत. आणि आता पटकन घरी जाणार आहेत, गायींचे दूध वगैरे काढून परत सहा वाजता इथं सहा साडेसहा वाजता मोटर बंद करायला येणार आहेत. चला मग.